नाही ते. कारण का ज्याने ज्याने संतांच्या संगती केल्या तेच लोक वैकुंठाला गेले. हो, कारण जे जे कारण का संत महंत सिद्ध ऋषी हा सांगा विनवितो तुम्हासी आ भजारे विठ्ठला. कारण हेच लोक वैकुंठाला गेले. पण वैकुंठाचा मार्ग कुठला? हे तीर्थ करता. हा, एक तीर्थ ठेवलाय भारतात तुम्ही. हा, कुठला वैकुंठाचा मार्ग? बोला बोला बोला. पहिले प्रमाण दिले तुम्हाला. तुम्ही आम्ही खेडी मेळी प्रमाण देऊन सांगितलंय.
गदारोळी आनंद
माझ्या कीर्तनात बोलायचं लक्षात ठेवा, घाबरायचं नाही. मी कुठं काय शिकून आलो नाही. संताच्या संगती मनोमार्गे गती आकळावा श्रीपती ने बंदे.
मनोमा अकरावा
मी कुठं आळंदीला देहूला जाऊन शिकवलं नाही, पण तुमच्या आशीर्वादामुळं, हो दादांच्या आशीर्वादामुळं, हो धोंडूपंत दादा असतील, भाऊसाहेब महाराज असतील, आणि कोण आहेत अजून? हा, ह्या संतांच्या आशीर्वादामुळं महाराष्ट्रामध्ये, भारत महाराष्ट्राच्या बाहेर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, लक्षात ठेवा, वर्षाला पंचावन्न कीर्तन करतोय. नोकरी सांभाळून ती सगळ्याला माहित आहे. हो हो, एक दिवस सुट्टी देत नाही माझ्या मंडळी भजनी मंडळाला. हो, वैकुंठाचा मार्ग कुठला? जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मी कीर्तन सोडणार नाही. काकड्याला भिडवी, लक्षात ठेवा, उद्याची दांडी मारेन पण तुम्हाला सरळच करून जाईल. विठ्ठला विठ्ठला. लक्षात ठेवा, पहिले दोन धाम बद्रीनाथ केदारनाथ, हे दोन धाम आहे तेव्हा पहिल्या सुरू वैकुंठाचा मार्ग सांगतोय. त्याच्या पुढे चंद्र तीर्थ कुंड सरोवर, सहस्त्रधारा तीर्थ कुंड सरोवर, सदोपंत तीर्थ कुंड सरोवर, लक्ष्मी तीर्थ कुंड सरोवर, चक्रधारा तीर्थ कुंड सरोवर, रोहिणी तीर्थ कुंड सरोवर आणि रोहिणी स्वर्ग तीर्थ कुंड सरोवर, असे सात कुंड आहेत. पुन्हा शिडी आहेत सात अजून, पुन्हा वैकुंठ आहे बाबा. ओ म्हणून बारा वर्षाची तपश्चर्या करत जा. हा, म्हणून तर तुम्हाला जाता येईल वैकुंठाला, नसता जाता येणार नाही. म्हणून का सांगतोय, बारा वर्षाचं तप आहे आणि मी बारा वर्षे सेवा करू चाललोय. माझ्या बारावी सेवा इथं. विठाला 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 विठाला.
विठाला.
आणि हे तप जे आहे तपाचे सामर्थ्य तपाला.
चिरंजीव कल्प वैकुंठनाथ, चिरंजीव कल्प वैकुंठनाथ, चिरंजीव कल्प वैकुंठनाथ.
तपाचे सामर्थ्य तपने मोका देवा कल्पा वैकुंठे नादे, चिरंजीव कल्पना वैकुंठे नादे.
तपाचे प्रयास तपले भूप, चिरंजीव कल्प वैकुंठ नांदे, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे.
तपाचे सामर्थ्य चिरंजीव कल्प वैकुंठे नादे, चिरंजीव कल्प वैकुंठे नादे, चिरंजीव कल्प वैकुंठे.
तपाचे सामर्थ्य तपला मोपा, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. कारण का तप तपाचं कार्य करतोय, बारा वर्षाचं तप आहे, तेच तुम्हाला आता कार्य करायला कुठं वैकुंठाला जायला. हो, पहिलं कुठलं केदारनाथ भैरवना सांगितलं, तिथं पुन्हा सात कुंड पहिलं तीर्थ. कारण का संताची संगती मनोमार्य गती अकरावा श्रीपती येणे पंथी. कारण का संतांची संगत महत्वाचा आहे. आज संत समागमे एखादी तरी परी राहावे त्याच्या घरी स्वान हे ते कुत्र म्हणून राहावं कुत्र. वैकुंठाला निघाले महाराज. कोण कोण? धर्मराजा, भीम, नकुल, सहदेव, द्रौपदी आणि अर्जुन. किती जण होते हे? कारण का महाभारतामध्ये पहिल्या अध्यायामध्ये अकराव्या स्कंदामध्ये वर्णन आहे त्याचं, घरी जाऊन बघा, लक्षात ठेवा. आणि त्या टायमाला वैकुंठाला निघाले. अजून कोण होत? कुत्र होत. कुत्र वैकुंठाला गेला. ओ हत्ती वैकुंठाला गेला, गरुड वैकुंठाला गेला. कशामुळं? संताच्या संगती. संताची संगत केली महाराज, म्हणून ते लोक वैकुंठाला गेले. हा धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि द्रौपदी आणि धर्मराजाच्या हातामध्ये कुत्र होत महाराज. निघाले वैकुंठाला.
पहिलं तीर्थ लागलं महाराज, सहस्त्रधारा तीर्थ कुंड सरोवर. आणि तिथं जात असताना द्रौपदी मरून पडली. पांडव म्हणले, ए द्रौपदीचं पुण्य कमी पडलं, आमचं पुण्य जास्त आहे म्हणून द्रौपदी आमच्या अगोदर मरून गेली. परंतु त्या द्रौपदीला भीष्माचार्यांचा आशीर्वाद होता महाराज. ज्या टायमाला पांडव कौरवाचं युद्ध होत आणि युद्ध असताना त्या टायमाला त्यांनी काय केलं महाराज, भीष्माचार्याने सांगितलं. कारण का भीष्माचार्याचं वर्णन करायला वेळ नाही, आपलं कीर्तन वेळे संपवायचं आहे. कारण का उद्या तुम्हाला बी कीर्तनला उभं राहायचं आहे. मला काय हो, आता इथून उठणार, गाडीत पडणार, सकाळी कॉलेजमध्ये जाणार, सांगणार रोपड्या गावात गेलो, फंड या गावात कीर्तन करू करू कीर्तन करून आलो. ते बी म्हणतात महाराज झोपा. तुमच्यासाठी सांगतोय, लक्षात ठेवा. हा. आणि त्या टायमाला सांगितलं भीष्माचार्याने कोणाला, ए दुर्योधना तुझ्या पत्नीला घेऊन ये. हो, बर दुर्योधनाच्या पत्नीचं नाव काय? बारा वर्ष तपश्चर्या, अनेक कीर्तनकार गेले, बारा वर्षाचं न्या हे काय का लक्षात ठेवा आता. हा, मग सांगण्यासाठी तर मला बोलले ना इथं, बायकासाठी बोलले. हो, दुर्योधनाच्या पत्नीचं काय नाव? माझ्या लक्षात राहील नाही, तुम्ही सांगत नाही तोपर्यंत. भानुमती लक्षात ठेवा. आणि त्या भानुमतीला घेऊन ये, तुला आशीर्वाद देतो, तुला मृत्यू पावणार नाही. हा, शी ऐकलं कोणी? या बाबाने ऐकलं. कुठल्या? विटेवरच्या मालकानं. हो, विटेवरच्या मालकाच्या नादाला लागू नका. हो, रावणासारख्याला आपटो आपटो हाणलंय, आपल्यासारख्याला किती दिवसात ठेवील, लक्षात ठेवा. हो, मालक उडी मारली किती दिवसात तुम्हाला मळ्यात नाही असं त्याच्या हातात आहे, लक्षात ठेवा. आता मी तुमचं कीर्तन केलो, पुण्यापासून जातो का नाही कुणाच्या हातात आहे? हा, त्या विटेवरच्या मालकाच्या हातात आहे, आपल्या हातात काय नाही. बर, लक्षात ठेवा अजून, जेवताना घास आपल्या तोंडात जाईल का नाही कुणाच्या हातात? आपल्या हातात काय नाही.
हरिविना कोण बोलाविते, हरिविना कोण बोलाविते, हरिविना
चाले हे शरीर कोणाची असाचे, कोण बोलाविला हरिना, कोण बोलाविला हरिना, कोण बोलाविला हरिना. चाले शरीर कोणाची असाचे, चाले शरीर कोणाची असाचे, कोण बोलाविला हरिना, कोण बोलाविला हरिना.
त्याच्या सत्तेशिवाय काय चालत नाही महाराज. चालेल हे शरीर कोणाचे हे सत्य, कोण बोलविता हरिविण. त्याच्या सत्तेशिवाय झाडाचा पाला हलत नाही, लक्षात ठेवा. कोणाच्या? विठोबाच्या मालकाच्या. हो, आणि त्यावेळेस हो हे ऐकलं कोणी? त्या बाबाने ऐकलं. आणि कोणाला सांगितलं? हो, ले चतुरा बर का, चतुरा तो
गुणाला वण्याचे खाणे आ मुकुटा सकळा माने धन्य धन्य.
द्रौपदीला संग घेतलं महाराज, परंतु ही बायाची जात आहे. आणि भगवंताने काय करते बर, बाया चलताना माझ्या माता भगिनी चलताना चप्पल उचलून टाकता का खरड चालता? बघा बर का, मी लक्ष ठेवणार, बारीक लक्ष ठेवणार. हा, चप्पल जर घासलेला दिसला हा काय खरं नाही तुमचं. हो हो हो, कारण का बाईचा खरडत चलती, खरडत. हो, काय चलते? महाराजांना पक्क माहित आहे, अनुभव आहे महाराजांचा. आणि त्या टायमाला भगवंतानी विश्वाच्या मालकानं, ब्रह्मांडाच्या मालकानं, कारण का भक्ताचे चप्पल घेतले महाराज, काकत बांधले. आणि ज्या ठिकाणी भीष्माचार्य साधनेला बसले होते तिथं द्रौपदीला पाठवलं. आणि द्रौपदीला पाठवल्यानंतर पाये धरले आणि आशीर्वाद दिला महाराज, अष्ट पुत्र सौभाग्यवती. पुन्हा आशीर्वाद, पाय सोडले नाही ती, पुन्हा आशीर्वाद दिला, अष्ट पुत्र सौभाग्यवती. लक्षात ठेवा.
भव
मला पूर्ण कसं होते पुढे मला विचारायचं होतं, तुम्ही आधीच झटका दिला मला. विठ्ठल विठ्ठल. पाच वेळा महाराज पाये सोडले नाही, पाच वेळा आशीर्वाद मिळाला. त्यामुळं द्रौपदीला कुठलं मरण मिळालं? कुठलं मिळालं? काय म्हणतो आपण? आयवाचं मरण मिळालं. बरं, आयवाचं मरण मिळाल्यानंतर त्या स्त्रीला लक्षात ठेवा, काय करता हो तुम्ही?
बाण.
कारण का
हा हा.
हो, कारण का त्यांची चार्जिंग ह्यांच्या बसून पोचली नाही. प्रमाण बरोबर होत, परंतु चार्जिंग पोचली नाही ना. आता होती ना चार्जिंग. हो, आपल्या इथंच होत्या, बारा वर्षे होते म्हणून. बघा ना आपलं भाग्य किती आहे. लाईट बंद केली बांद्रावाने, केली का लाईट? कारण का बारा वर्षी तपस्या यांची पूर्व द्यायची नाही. अरे तुझ्या सगळ्या खड्ड्यात घालणार आहे ती, लक्षात ठेव. आहा, तू दहा वेळेस लाईट बंद कर, काही फरक पडत नाही. आणि लाईट नसली तरी तुम्हाला खरं सांगतो महाराज, व्ही I T college मला आमची मोरेताईने आपा कॉलेजवर आकाश होता, ही माईकवर बोलायचे, मी बिगर माईकचा होतो. तुम्ही युट्यूबला बघा ना. कारण सांगतो मला माईकची गरज लागत नाही. आता दोन चार दिवस दगड कीर्तन झाले आणि थंडी सुटली. आणि काय व्हायले सांगतो तुम्हाला महाराज, लोकांचं खायची सवय लागली आम्हाला, लोकांची खायची सवय लागली. काय करतोय काय काय ठिकाणी महाराज आले करा भजी, पण तेल कुठलं आहे? पिशवीतलं. बघा महाराजाला अनुभव, पक्का अनुभव आहे बघा, लक्षात ठेवा. पिशवीतलं ते. त्याच्यामुळे आमचे कसे बी जाम होतात. त्याला काय करावं, त्याला काय आमचा दोष नाही, दोष तुमचाच आहे. विठ्ठला विठ्ठल.
आला
विठाला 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 विठाला.
आणि त्यावेळेस महाराज भीष्माचार्यांचा आशीर्वाद होता म्हणून तिला आयुवाचं मरण प्राप्त झालं. भारतीय संस्कृत प्रमाणे त्यांची अंत्यविधी केली. पांडव पुढे निघाले. पुढे लागलं महाराज सहस्त्रधारा तीर्थकुंड सरोवर. त्या ठिकाणी महाराज नकुल मरण पावले. हो, भागवतकार सांगतात, हो त्या ठिकाणी अमृताचे थेंब सुद्धा आता सुद्धा पडतात. हो, भारतीय संस्कृतीप्रमाणे त्याची अंतविधी केली. पांडव पुढे निघाले. पुढे लागलं महाराज चंद्र तीर्थ कुंड सरोवर. त्या तीर्थाला नाव का पडलं? चंद्राने फार मोठा पराक्रम केला होता. हो, गौतम ऋषीची पत्नी, नाव का? हा, मग ती शुद्धीवर हात म्हणजे म्हणजे पुढे मला तानाला बरं वाटतंय. हा, म्हणजे कसं आहे महाराज ना, कीर्तनकारापेक्षा टाळकरी श्रोते शुद्धीवर पाहिजे. आता कीर्तनकार बी शुद्धीवर नसायचा, ही बी शुद्धीवर नसायचा. चाललंय कीर्तन आपलं चालू द्यावं किती वेळ असं नाही. हो, आणि त्या टायमाला काय केलं महाराज, काय नाव म्हणले? आईला. आईलाच पतिव्रता भ्रष्ट केलं कोण? इंद्रानं. त्या टायमाला चंद्र पण साक्षाला होता मला. इंद्र पल्ले बा
नारद चुकला टाळा भजनाचा, नारद चुकला टाळा भजनाचा, नारद चुकला टाळा भजनाचा.
इंद्रपल्ली भग चंद्र झाला काळा, नारद चुकविला चाळा भजनाचा. आ त्याला शाप म्हणला होता महाराज, साक्षाला होता आणि त्याला अठ्ठ्याऐंशी हजार वर्ष तपश्चर्या करावी लागली. लक्षात ठेवा, म्हणून त्या तीर्थाला चंद्र तीर्थ नाव पडलं. तिथं सदैव मरण पावला. भारतीय संस्कृतीप्रमाणे त्याची अंत्यविधी केली. पुढे लागला महाराज सदोपंत तीर्थ कुंड सरोवर, तिथं महाराज सदोपंत झाले. हा चक्रधरा तीर्थ कुंड सरोवर. आज मी भागवतकार सांगतात, जर एकादशीला अमृताचे थेंब आणि भगवंताचं सुदर्शन चक्र पंढरपुरामध्ये येत. हा तिथं धनुर्धरा अर्जुन मरण पावला. भारतीय संस्कृती प्रमाणे त्याची अंत्यविधी केली. पुढे निघाले, पुढे लागलं सदोपंत तीर्थ कुंड सरोवर. तिथं भीम मरून मरून पावले, त्यांची अंत्यविधी केली. हो पुढे निघाले कोण कोण? वा वा, नको तर मगच गेला की सहस्त्र दाहामध्ये गेला तो. हो वा वा, कुत्र संघ राहिलं. हो आणि कुत्र संघ निघालं महाराज आणि सात शिडी लागल्या. सात शिडी लागल्यानंतर जय विजय हो इमान घेऊन आले महाराज. हा त्या काळात इमान होते बर का. इमानाची दाटी
पुष्पाचा वर्षावा विमानाची पुष्पाचा वर्षावा विमानाची दाटी पुष्पाचा वर्षावा विमानाची दाटी पुष्पाचा वर्षावा.
स्वर्गाहुनी देव करीनाती, स्वर्गाहुनी देव करीनाती, स्वर्गाहुनी देव करीनाती, स्वर्गाहुनी देव विमानाची पुष्पाचा वर्षाव, विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव.
विमानाची दाटी पुष्पाचा वर्षावा, विमानाची दाटी पुष्पाचा वर्षावा.
विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव स्वर्गाहून देव पाहतात. त्या काळात विमानं होती बर का, सगळे शोध हो गीतेहून लागले ते गीतेहून. अमेरिकेचा शास्त्रज्ञ रॉबर्ट बंधू विमानाचा शोध लावला, गीतेहून लावला, लक्षात ठेवा. दूरदर्शन त्याचा शोध कुठं लावला? गीतेहून लावला, लक्षात ठेवा. आणि पहिले रेडिओ होते, रेडिओ होते ना महाराज, काय म्हणतो आपण दूरध्वनी, बरोबर का? त्याचे शोध सुद्धा गीतेहून लागले, लक्षात ठेवा. ज्या वेळेस द्रौपदीचं संयमवर होत आणि संयमवर असताना आता सारखे लग्न होते बर का, हो काय होते? संयमवर होते. पायाचं कुठं? पाण्यात. बाण मारायचा कुठं? वरती. काय करायचं? माश्याचा डोळा फोडायचा. डॉक्टर पाहतात कुठं? इकडं. पाहतोय कुठं? या ह्याच्यावरून शोध लागलेले किती होत. चला पुढे. दूरदर्शन. हो ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा,
द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी.
राणा पांडवा घरी, स्वर्गेचा राणा पांडवा घरी.
ज्ञानदेव माने वेसाची खुणा,
ज्ञानदेव म्हणे व्यासाची आकू,
ज्ञानदेव माने वेसाची खुणा.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची
आ द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी.
ह्याच्यावरून शोध लागले, लक्षात ठेवा. आणि त्या टायमाला सांगितलं नंद आणि सुनंद याने म्हणजे तुम्हाला कुत्र्याला घेऊन वरती येणार नाही म्हण. आ धर्माचे पालन,
धर्माचे पालना,
धर्माचे पालन करे पाखंड खंडन. धर्माला चार पाय लक्षात ठेवा, तीन पाय नष्ट झाले. कारण का जप तप धारणागिरी, फक्त एक पाय शिल्लक राहिला, म्हणून बारा वर्षाचं तप पूर्ण झालं. लक्षात ठेवा. काय राहिलं? कशावर आहे? एकावर. कशावर आहे धर्म? एकावरच आहे फक्त. कशावर चालू आहे? बोला बरं. धर्म हा एका पायावर शिल्लक आहे. तो धर्म कुठला आहे? सत्य बी गेलं. आता इथं बोलतो पुढे खोटं जाऊन बोल, काय सत्य राहील? हो हो हो. आता मगच मला फोन आला, मीच खोटं बोल. हा हा मला महाराज कुठे आहे? हो म्हणलं घरीच आहे. कुठे आहे? मग झालं का तो? नाही, फक्त एक शिल्लक राहिलंय. काय राहिलंय? दान शिल्लक राहिले, दान. म्हणून ही पंक्ती मिळतात आपल्याला. बरोबर आहे का? पण महाराज सगळ्या पंक्ती बरोबर आहेत का? शेवटला सांगतो पंक्तीवाल्याचा, आता नाही सांगत. हा, नंतर त्यांना आता तळलं, उद्या काय पुढल्या वर्षी वाघमारे महाराजाला बोलणार. काय काळजी करणार, ताणणार नाही जास्त. पण कारण का धर्म हा एका पायावर आहे, अन्नदान. म्हणून हा धर्म टिकला आणि बारा वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाली. हे लक्षात ठेव. हो. आणि महाराज तर मला सांगा, कुत्र वैकुंठाला गेलं, कुत्र संगत कुणाची होती? संत समागमे एखादी तरी परी राहावे त्याच्या घरी स्वान. संतांची संगत होती म्हणून कुत्र वैकुंठाला गेलं. म्हणून आपण बारा वर्षी तपश्चर्या केली, आपण बी का वैकुंठाला जाणार नाही?